पत्नी नांदायला येत नाही म्हणून या तरुणाने आपल्या चार मुलांसह संपवली जीवनयात्रा. शिर्डी परिसरामध्ये एक खळबळजनक घटना घडली आहे. 16 ऑगस्ट 2025 रोजी शनिवारी राहाता तालुक्यातील कोऱ्हाळे केलवड परिसरामध्ये एका विहिरीमध्ये मृतदेह आढळून आल्याची घटना घडली होती. यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांनी गर्दी केली होती. 16 ऑगस्ट रोजी दुपारी कोऱ्हाळे केलवड परिसरामध्ये एका विहिरीत मृतदेह असल्याची माहिती पोलीस पाटील सुरेश गमे पाटील यांना मिळाली होती. त्यानंतर त्यांनी ही माहिती पोलीस स्टेशनला सांगितल्यानंतर राहता पोलीस स्टेशनचे नितीन चव्हाण या ठिकाणी हजर झाले. त्याचबरोबर या ठिकाणी अधिक चौकशी केली असता अरुण सुनील काळे वय 30, राहणार चिखली करेगाव श्रीगोंदा येथील हा तरुण आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अरुण याची पत्नी ही येवला या ठिकाणी राहते. ती नांदायला येत नव्हती, म्हणून अरुण हा तिला येवल्यासाठी घेण्यासाठी चालला होता. त्याचे चार मुले हे Ahilyanagar जिल्ह्यात Ahilyanagar येथे वसतिगृहात होते. या वसतिगृहातून त्या मुलांना घेऊन तो येवल्याच्या दिशेने चालला होता आणि रस्त्यात आपल्या पत्नीला फोन केला आणि या फोननुसार या फोनवर दोघांचे भांडणे झाले. त्यांनी तिला धमकी दिली, तू नांदायला येणार नसेल तर मी आत्महत्या करेल, अशी सूत्रांकडून माहिती मिळाली. या फोनवरील संभाषणानुसार दोघांचे वाद झाले आणि या तरुणाने एक टोकाचे पाऊल उचलले. राहता तालुक्यातील केलवड कोऱ्हाळे परिसरामध्ये एका विहिरीत याने आपल्या मुलांसह आत्महत्या केल्याची माहिती पुढे आली आहे. अरुण सुनील काळे वय 30 आणि त्याची मुलगी शिवानी वय 8, प्रेम वय 7, वीर वय 6 व कबीर वय 5 अशांसह त्याने आत्महत्या केल्याची माहिती समोर येत आहे. पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण, राहता नगर परिषदेचे अग्निशमक प्रमुख नितीन चव्हाण आणि शिर्डी नगर परिषदेचे अग्निशमक प्रमुख थोरात यांच्यासह आपत्ती निवारण पथक या ठिकाणी दाखल झाले होते. 30 ते 35 फूट खोल विहिरीतून सदर मृतदेह ग्रामस्थांच्या मदतीने काढण्यात आले आहे. या ठिकाणी शिर्डी उपविभागीय अधिकारी शिरीष वमने व अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. पुढील तपास पोलीस हे करत आहे.